हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा shambhu's creation या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण 40 साईजच्या बोटनेक ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. हे बघा, मी इथं न्यूजपेपर घेतला आहे, त्यावर आपण आता कटिंग बघणार आहोत. चला तर आता कटिंग बघूया. अगोदर आपल्याला ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची. 14.5 ब्लाऊजची उंची, त्याच्यामध्ये प्लस 1 इंच केले, 15.5 मार्किंग केली. खालून आता सरळ रेष ओढून घेते मी पट्टीने. त्यानंतर आपल्याला 40 साईजच्या कट ब्लाऊजला आपल्याला शोल्डर टाकायचे. बोटनेकचं असल्यामुळे आपण इथं शोल्डर घेतले 7.5 इंच. मोंढा देखील आपल्याला 7.5 इंच घ्यायचा आहे. त्यानंतर इथून व्यवस्थित चेक करून घ्यायचे, 7.5 मार्क करायचे. सरळ लाईन ओढून घेते मी. त्यानंतर आपल्याला इथं आता छातीचं माप टाकायचे. 40चा चौथा भाग 10 इंच होतो. पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घेतली, तुम्ही 1.5 देखील घेऊ शकता. त्यानंतर कमरचं माप टाकायचे. 34.5ची कमर आहे, तिचा चौथा भाग 8.5 होतो. प्लस 1 इंच बॅकच्या टकसाठी आणि शिलाई मार्जिनसाठी 2 इंच असं खाली मार्क केलं आहे मी. आता ही सरळ लाईन ओढून घेते. त्यानंतर आपल्याला आता मोंढ्याचं माप टाकायचं आहे, 1.5 इंच आणि 1 इंचावर. फ्रंटचा आपण 1 इंचावर देतो आणि बॅकचा 1.5 इंचावर देतो. त्यानंतर आता मी गळ्याचं मार्किंग केलं आहे. गळ्याचं मार्किंग खालून वरतून 4ला मार्किंग केलं आहे गळा रुंदीचं आणि खालून देखील 4ला मार्किंग केलं आहे गळ्याचं. आणि असा बॉक्स बनवून घेतला आहे. गळा रुंदी तुम्ही 3.5 देखील ठेवू शकता. बोटनेकचं ब्लाऊज असल्यामुळे 3.5-4 इंच आपल्याला गळा रुंदी ठेवावं लागते. कटोरीचं माप, हे क्रॉसपट्टीचं माप टाकलं आहे मी, एक 2.5 इंचावर मार्किंग केलं आहे. आता 2.5 इंच सरळ जोडून घेते आहे. त्याच्यावरती मी 1 इंचावर मार्किंग करून असा क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेते. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला आता इथं कटोरीचं माप टाकायचं आहे. कटोरी मी 6.5 इंचावर घेतली आहे. त्यानंतर वरती देखील एक मार्क करून घेतले. आता मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. अगोदर मी फ्रंटच्या मोंढ्याचा आकार देते, त्यानंतर बॅकचा देऊन घेते अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला इथून 2.5 इंचावर एक मार्क करायचं आहे फर्स्टच्या मोंढ्यापासून आणि वरतून गळ्याच्या साईडने 1 इंच. आणि आता आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. तर आपली मार्किंग झाली आहे. आता आपण अगोदर कट करून घेऊ. आपला बॅकचा व फ्रंटचा दोन्ही सोबतच निघणार आहे, त्यासाठी अगोदर मोंढा कट करून घेऊ बॅकचा.
त्यानंतर आता ही साईडचं कट करून घेते मी आणि मधून फोल्ड बाजूचे दोन कट करून आपला बॅकचा भाग बाजूला होईल. आणि आता आपण फ्रंटची कटिंग करून घेऊ. आता मी फ्रंटचा मोंढा कट करून घेते, त्यानंतर गळा कट करून घेते. आता आपण क्रॉस पट्टीची कटिंग करून घेऊ. कटोरी कट करू आता. बघा आपली अशी सर्व कटिंग झाली आहे. आता आपण कटोरी वाढवून घेऊ ही कटोरी. हे बघा मी इथं न्यूजपेपर घेतला आहे, त्यावर आता कटोरी आपल्याला अशी तिरपी ठेवायची आणि मार्किंग करून घ्यायची व्यवस्थित. जशी तशी कटोरी आपल्याला ड्रॉ करून घ्यायची. खालून देखील जशी तशी ड्रॉ करून घ्यायची आपल्याला. कटोरी ड्रॉ झाली. आता आपल्याला आय हुकच्या पट्टीकडून 1.25 इंच वाढवायचे आणि इकडनं 1.5 इंच वाढवायचे. त्याच्यानंतर वरतून गळ्याच्या साईडने अर्धा इंच वाढवायचे. आता हे आपण जोडून घेऊ अगोदर. त्यानंतर इकडनं देखील अर्धा इंच वाढवायचे आपल्याला. ते अर्धा इंच आपल्याला 1.5 इंचला जॉईन करायचं आहे अशा प्रकारे. आता याचा सेंटर काढायचा आहे आपल्याला. कटोरीचा सेंटर काढून सेंटरवर आपल्याला 1.5 इंच खाली मार्किंग करायची. आता हे आपण जॉईन करून घेऊ दोन्ही बाजूनी जे वाढवेल माप आहे ते अशा पद्धतीने. आता कटोरी आपण कट करून घेऊ. आपली आता कटोरी म्हणजे वाढवणं झाली आहे. आता आपण ही फ्रंटला जॉईन करू शकतो. हे बघा अशा पद्धतीने आपण कटोरी वाढवली आहे. आता तर कट करून घेऊ ती. हे बघा अशा पद्धतीने आपल्या कटोरीचं कटिंग झालं आहे. आता आपण आपल्याला बाहीची कटिंग करायची, त्यासाठी मी बॅकचा पार्ट घेतला आहे हा. आणि बॅकच्या पार्टचा आपल्याला वरतून अर्धा इंच सोडून आपल्याला मोंढा चेक करून घ्यायचा आहे. अगोदर मी बोट नेक आहे त्यामुळे इकडनं मोंढ्याकडनं अर्धा इंच डाऊन करून कट करून घेते. हे बघा अशा पद्धतीने शोल्डर डाऊन करायचं आहे आपल्याला अर्धा इंचावर. आता ते कट करून घेऊ आपण.
त्यानंतर आता आपल्याला मोंढा चेक करायचा आहे. वरतून अर्धा इंच सोडून द्यायचं आहे शोल्डर जॉईंटसाठी आणि त्यानंतर मोंढ्याचा राऊंड मोजून घ्यायचा आहे. 10 इंच आला आहे. आता आपण बाही कट करण्यासाठी हा पेपर घेतला आहे. ही फोल्ड बाजू आहे. हे बघा, मी इथं 4.5 आहे, ते 1 इंच प्लस करून 5.5 एक मार्क केलं आहे आणि आतमध्ये 2.75 एक मार्क केलं आहे कॅप हाईटसाठी. त्यानंतर आपण आता जो राऊंड मोजला होता तो इथं टाकते. मध्ये 2 इंच, आतमध्ये 2 इंच घेतले, कारण आपण शिलाई मार्जिन घेतली 2 इंच. तुम्ही जर 1.5 घेतली असेल तर 1.5 करा. आणि आता हे बघा, आता 2 इंचापासून आपल्याला अशी तिरपी लाईन जोडून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या तिरप्या लाईनचा सेंटर काढायचा आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता इथून आपल्याला वरतून 1 इंच सरळच ठेवायचं आहे. त्यानंतर बाहीचा आकार देता आणायचा आहे आपल्याला असा, अशा पद्धतीने. आता हा बॅकचा दिला आहे, फ्रंटचा देखील देऊन घेते मी लगेच. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आता आपण जे राऊंड तिथं मोजले होते ते इथं देखील चेक करून घ्यायचे, जेणे काय होतं आपल्याला बाही कमी जास्त होत नाही. हे बघा, बॅकचा 10 इंचावर आलं तर मी 10चा मोजून घेतला आहे. तर हा देखील मोजून घेते मी फ्रंटचा किती होता, 10.5. आता आपण इथं देखील 10.5 एक मार्किंग करून घेऊ फ्रंटच्या याच्यावर, म्हणजे आपली बाही कमी जास्त होणार नाही. हे बघा अशा पद्धतीने. आता हे 10 आणि 10.5चा सेंटर काढून खाली दंडघेर घेतला आहे 7 इंच, त्याच्यात शिलाई मार्जिन 2 इंच घेतली आणि आता हे जोडून घेऊ त्या दंडघेरला आणि आता बाही कट करून घेऊ. अशा पद्धतीने आपल्या आता बाहीची कटिंग झाली आहे. अशा पद्धतीने तर फ्रंटचे भाग पण कट करून घेऊ आपण इथं. हे बघा, आता बोटनेक ब्लाऊजची आपली सर्व कटिंग झाली आहे. आता हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा ताईंनो. आपल्या चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.